पाच जण होते. मी झाला 200.
आपली नात करेल की कोण?
किती आणले? हा, कुठं आणलं?
शेठ नमस्कार.
मग काय?
कसं काय आज किती वाजता आला?
आम्ही सकाळी 5ला मुंबईवरून निघालो होतो.
हम्म.
सर्जाला कालच आणला होता इकडे.
बर, कसं आजचं नियोजन काय आहे सर्जाचं काय?
नियोजन आपलं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित. पब्लिकच्या मनातलीच गाडी 100%.
प्रेक्षकाच्या मनातली गाडी गाडी तुम्हाला हो,
आणि आज हिंद केसरी नामांकित मैदान आहे आणि तुम्हाला सर्जा कधीच नाराज करत नाही.
आजपर्यंत तर नाही सर्जानी केलं नाराज.
बरोबर, नक्कीच. कसं आज मैदानाची फाटी वगैरे बदलली बघितली?
हा, फाटी वगैरे भाऊ वगैरे बघून गेले होते माझे.
आज म्हणजे एक विशेष मी बघतोय की सर्जासोबत आपल्या सिक्युरिटी आहे, याचं कारण काय सांगाल?
सिक्युरिटी असं आहे की आपण आपल्याला सगळा पक्ष वगैरे मानतो, सर्जावर प्रेम करणारे लोक आहेत, मग कोणाला आपण स्वतः बाजूला व्हा बोलणं हे मला योग्य वाटत नाही.
हां,
आणि त्यात कसे माझे मेवणे आहेत, ते स्वतः त्याची सिक्युरिटी असल्या कारणामुळे, आणि ते पुण्यातलेच आहेत तेरवड्याचे, म्हणून त्याही मग आज दाजींचा बैल पळायला येणार बोलल्यावरती ते इकडे आले.
बरोबर, नक्कीच. हम्म. हम्म. हां, नक्कीच. एक म्हणजे एक नामांकित बैल आहे आपला आणि त्यासाठी पब्लिकला बरोबर तुम्ही बोलला की नाही म्हणू शकत नाही.
नाही म्हणू शकत ना आपण, स्वतः नाही म्हणू शकत.
बरोबर, नक्कीच. आणि कसं काय माझं एवढे म्हणजे पब्लिक असतं सर्जाच्या भोवती, चाहते असतात, काय सांगाल?
सर्जाच्या भोवती चाहते बघून असं वाटतं की एखाद्या सेलिब्रिटीच्या सारखे चाहते आहेत, त्याच्यामुळे आम्हाला अतोनात आनंद होतो त्या टायमाला.
नक्कीच, बरोबर. आजचं म्हणजे मैदान हिंदकेसरी मैदान आहे, कसं वाटतंय म्हणजे काय एक काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान येतं फार पारंपरिक जुनं मैदान आहे आणि आजच्या मैदानामध्ये नंबर करावा अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. नक्कीच. आणि आपण मित्रांनो बघू शकता की आजपर्यंत इतिहासात असे आपण बघतो की आमदारांना वगैरे सिक्युरिटी असते, पण आपण बघू शकता ही सिक्युरिटी घोटच्या सर्जाला पूर्ण अशी सिक्युरिटी आहे.
नाही नाही लागत ते डोकरा झालो मी.
बरोबर.